नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज चंपाषष्ठी निमित्त मी अगदी झणझणीत असं भरीत, वांग्याचं भरीत कसं बनवायचं याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी गावरान पद्धतीने. तर आता मी हे भरताचं वांगं घेऊन आली आहे, ते स्वच्छ धुवून पोसून घेतलंय आणि चाकूच्या सहाय्याने आतमध्ये असा मी कट मारून घेतला, जेणेकरून आतमध्ये किडलेला भाग आहे की नाही ते बघता येतं. आणि मी डायरेक्ट आता तो गॅसच्या फ्लेमवरती ठेवला आहे. हा वांग्याची साईज मोठी असते, त्याच्यामुळे डायरेक्ट वांग गॅसच्या फ्लेमवरती व्यवस्थित भाजता येतं. आता हे संपूर्ण वांग मी गॅसच्या फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि हे भाजताना अगदी लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे आतमधला जो भाग आहे तो व्यवस्थित भाजला जातो. आता ह्या पद्धतीने मी संपूर्ण वांग हे भाजून घेतलं आहे. आता हे वांग भाजून झाल्यावरती मी साईडला ठेवून ते थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर आता हे वांग थंड होईपर्यंत आपण कांदा, टोमॅटो, कांद्याची पात आणि तसेच कोथिंबीर कापून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 2 कांदे घेतले, ते मी बारीक असे कट करून घेते आहे. त्याचबरोबर हे संपूर्ण कांदा मी बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा जास्त घालू शकता, तुम्हाला कसं हवं असेल तितक्या प्रमाणात तुम्ही कांदा घालू शकता. तर मी साधारणतः 2 कांदे घेतले. त्यानंतर कांद्याच्या पातीचा मागचा जो भाग आहे तो कांद्याचा मागचा भाग जो आहे तो देखील मी कट करून घेतला आहे या पद्धतीने. आणि कांद्याची पात सुद्धा मी कट करून घेणार आहे. यामुळे भरताला टेस्ट खूप छान येते, म्हणून ही कांद्याची पात आता ह्या दिवसात मिळते, तर ती पात देखील मी कट करून घेतली आहे. याचबरोबर आता मी 2 टोमॅटो घेतले आहे, ते देखील मी कट करून घेतले आहे. बारीक असे टोमॅटो कट करून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी कट करून घेतली आहे. आता मी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर यामध्येच 5 ते 6 मी लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा यामध्ये मी जिरे घेतले आहे. आणि आता ह्याचे बारीक असं जाडसर वाटण करून घेणार आहे. हे मी संपूर्ण कुटून घेणार आहे या पद्धतीने. आता इकडे वांग थंड झालंय, तर त्यावरचं जे वरचं काळं कवर आहे ते काढून टाकायचं आहे. संपूर्ण काळं कवर या पद्धतीने मी भाजलेला जो भाग आहे तो काढून घेणार आहे आणि आतमधला तुम्हाला मी दाखवते, अगदी या पद्धतीने आतमधला भाग अगदी व्यवस्थित शिजलेला असतो. तर या पद्धतीने हे संपूर्ण कवर हे काढून टाकायचं आहे.
हे जर थोडं जरी शिल्लक राहिलं तर ते कचकच लागतं, त्यामुळे संपूर्ण वांग्याचं हे कवर बाजूला काढून घ्यायचंय. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी सहज हे कट होतंय, म्हणजे अगदी व्यवस्थित हे वांग भाजून शिजलं गेलं आहे. आता इकडे मी हे वाटण जे बनवून घेतलं होतं तेही काढून घेते एका वाटीत आणि आपण आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. साधारणतः 1 चमचा तेल मी घेतला आहे. याचमध्ये मी आता मोहरी घालून घेणार आहे 1 चमचा. मोहरी घातल्यानंतर यामध्येच आता मी जिरे, मोहरी आणि त्याबरोबर कट करून घेतलेला जो बारीक कांदा होता तो देखील घालणार आहे. मोहरी संपूर्ण तडतडल्यानंतर मी यामध्ये जिरे आणि नंतर कट करून घेतलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा व्यवस्थित थोडासा मऊसूद झाला की यामध्ये आता कट करून घेतलेला टोमॅटो देखील मी घालून घेतला. टोमॅटो घातल्यानंतर मी जे काही वाटण करून घेतलं होतं लसूण, हिरवी मिरची आणि जिरे ते घालून घेतलं. यानंतर 1 चमचा हळद पावडर घातली, धना पावडर घातली आणि हे मंद आचेवरती परतून घेते कांदा आणि टोमॅटो. एक 5 मिनिटांसाठी मी हे परतून घेणार आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये जी काही कांद्याची पात होती ती देखील मी यामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांद्याची पात ही व्यवस्थित परतून घेते. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतली आहे आणि आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी घालून घेतली आणि हे व्यवस्थित परतून घेतलं आहे. तर एक 2 मिनिटांसाठी कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी परतून झालं की आपण जे काही भाजून घेतलेलं वांग होतं ते मॅश करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. संपूर्ण जे काही आपण परतून घेतलेला कांदा टोमॅटो होतो तो त्या वांग्याला व्यवस्थित लागेल भाजायला. ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून हे 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटांसाठी व्यवस्थित सगळा कांदा आणि टोमॅटो, कांद्याची पात आणि वांग हे सगळं एकजीव होईल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून अगदी मिनिटभरासाठी वाफ देऊन घ्यायची. तर मी आता ही वाफ द्यायला ठेवलंय. अगदी 5 मिनिटांसाठी मी ही वाफ देऊन घेणार आहे. वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे टोमॅटो, कांदा आणि त्यामधलं जे काही आपण मिश्रण घातलं होतं ते व्यवस्थित मऊ आणि शिजलं गेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही दाण्याचा कूट घालू शकता. मी 1 चमचा दाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातला तरी चालेल. तर दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि आता आवडीनुसार आपण पुन्हा कोथिंबीर थोडीशी घालून घेतोय वरतून आणि या पद्धतीने आपला हा वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.